नमस्कार, Bap maza pathirakha चॅनलमध्ये मी गीतांजली नमस्कार करते.
अध्याय 35. श्री गणेशाय नमः. नामधारक सिद्धासी विनवितसे परेसी.
नामधारक सिद्धासी विनीतसे परियसी रुद्राध्याय
मागे आवाज येतोय का? आवाज येऊ द्या, कोणाचा आवाज येत नाही, झोपले नाही ना कोणी?
दंपतीस सांगितला. पुढे काय वर्तले विस्तार.
मागचे आवाज येत नाही अजिबात.
अध्याय 35. श्री गणेशाय नमः. नामधारक सिद्धासी विनवितसे परेसी रुद्राध्याय विस्तारेसी दंपतीसी सांगितला.
दंपतीस सांगितला. पुढे कथा वर्तले विस्ताराने सांगावे.
पुढे काय वर्तले विस्ताराने सांगावाये. मन माझे वेधिले गुरुचरित्र ऐकावया. सिद्ध म्हणे एकदा अपूर्व असे पुढे कथा.
सिद्ध म्हणे ऐकता पूर्व असे पूर्व कथा पतिव्रता
तेची जाण पतिव्रता श्री गुरुदेव विनवित कर जोडून गुरुसी विनवितसे भक्तीसी.
करजोडून गुरु विनयित परियसी आम्हा गती
आम्हा गती पुढे कैसी कवने परी असावी.
या कारणे आपणास एखादा मंत्र
या कारणे आपणासी एखादा मंत्र उपदेशी. तेने होय स्थिर जीवासी चरण स्मरण सनातन. श्री गुरु म्हणते तियेसी स्त्रियांसी मंत्र उपदेशी. भक्ती पती भक्ती विणे त्यासी उपदेशासी देऊ नये. देता उपदेश स्त्रियांसी विघ्न असे मंत्रासी. पूर्वी शुक्राचार्यासी झाले असे परियेता. ऐसे एकदा गुरुवचन विनवितसे कर जोडून. स्त्रिया केवी मंत्रहीन शुक्राचार्य कैसे झाले विस्तारोणी आम्हासी सांगा स्वामी कृपेसी. म्हणून लागली चरणांसी करुणावचने करुणया. श्री गुरु सांगती तियेसी पूर्वकथा आहे ऐसी. युद्ध देव दैत्यांसी सदैव होय अवधारा.
देव देव
दैत्य सैन्य पडे रणी शुक्र जपे संजीवनी. सकळ सैन्य उठवणी पुनरपी युद्ध पाठवित. इंद्रवज्र असुर मारे शुक्र अमृत जप करी. सवेचे देती निशाचरी देवसैन्य मारावया. ऐसे होता एके दिवशी इंद्र गेला कैलासासी. सांगे स्थिती शिवासी शुक्राचार्यासी मंत्रकरणे. कोपोनिया ईश्वर नंदीस सांगे उत्तर. तू आता म्हणे वेगवंतर शुक्राचार्याने धरुणी आणि स्वामीचे वचन ऐकोणी नंदी गेला टाकोणी. होता चक्र जपध्यानी मुखी धरील नंदीने. नंदी नेतो शिवापासी आकांत वर्तला दैत्यासी.
नंदीने शिवापाशी आकात वर्तला दैत्यांसी. ईश्वर उपासला शुक्रासी अगस्त्याने सभेचे
ईश्वर प्रासले शुक्रासी अगस्ती सिंधू शिवापरी. ऐसा कित्येक दिवसापरी होता शुक्र शिवासी उदरी.
निगृती
निघून गेला मुद्रद्वारी विसर पडला शिवासी. पूर्वी होते शुक्र नाव ईश्वर उदरी झाला उद्भव. नाव पावला भार्गव पुन्हा संजीवनी जपेतो. इंद्र मणी विचारी पुरोहितासी पाचारी. कैसा शुक्र जिवंत करी पुन्हा दैत्य चरणासी. त्यासी विघ्न करावा एक तू पुरोहित विवेकयुक्त. बुद्धी विचारे अनेक बृहस्पती गुरुराया. पाय पा दैत्यांचे की देव कैसे शुक्राचार्य के गुरु विशेष. देतो शिवासी भरवसे देते येते सुद्धासी. तैसा तू नवेसे आम्हासी आम्हा ते का उपेक्षिसी. देवगुरु तू म्हणावे तिसी बुद्धी करी
शीघ्र आता.
शीघ्र आता. तू पूज्य सकळ देवासी जरी आम्हा कृपा करीसी. शुक्राचार्य काय विशेषी तुझे समान नव्हे जाणा. ऐसे नाना परी देख इंद्र अमरनायक पूजा करी उपचारिक बृहस्पती संतोषला. गुरु म्हणे इंद्रासी यासी एक तू उपाय ससी. षटकर्णी करावे मंत्रासी सामर्थ्य राहिले शुक्राचे. एखादा पाठवावा शुक्रापासी विद्यार्थी करुणा कृपेसी.
शुक्रापाशी विद्यार्थी करुणे मंत्र शिकले बरोबर विद्यार्थी करुणे
मंत्र शिकेले भरवसे विद्यार्थी रूपे करुणया. आपुला पुत्र कश असे त्याते पाठवू विद्याभ्यासाचे. मंत्र शिकेले आहे कैसे संजीवनी अवधारा. कशाचे आणि बुद्धियुक्ती सांगत असे बृहस्पती. तू आज जावे प्रती विद्यार्थी रूप धरुणी.
आमुची निंदा
आमुची निंदा किती करी मनोभावे सेवा करी. संजीवनी करुणी परी मंत्र शिके पुत्र राय. इंद्रादिक देवतांचा निरूप घेऊन पितयांचा. शुक्र प्रती केला कसा विद्यार्थी रूप धरुणी. नमन केले साष्टांगी उभा राहिला करुणांगी. शुक्र पुसतसे वेगी कवना कोठणे आलासे. बोले आपण निज कुमार तुझी प्रीती केली थोर. विद्याभ्यासी न मनोहर म्हणून आलो सेवेसी. सेवक होईन तुझे चरणी आलो इच्छेसी धरुणी. तू भक्त वत्सल शिरोमणी अनाथांचा प्रतिपालक. बोलून ऐसे कचवचन विनवितसे कर जोडून. शुक्र कन्याजवळ येऊन पित्याला विनवित. पित्यासी म्हणे देवयानी पुत्र भला दिसे नयनी. याते तुम्ही शिष्य करून विद्याभ्यास सांगावा. कच सुंदर सुलक्षण जैसा दिसे की मंदन. देवयानी करी चिंतन ऐसा पती व्हावा म्हणे. ऐसी वासना धरुणी पिते आते विनवणी. शिष्य केला कच सगुणी शुक्राचार्य विद्या सांगे. ऐसा विद्याभ्यास करीत दैत्य कुळी म्हणती निश्चित. देवकन्ये आले सत्य कपट वेश करुणी. शिकून या विद्येसी चाहुणी शिकविले देवांसी. पुढे होईल आम्हासी तेने मनी चिंतावले. काळ करविता एके दिवसी कच पाठविला समिधासी. जेथे जाती सायसी तया कचाचे अवदारा. राणी चावणी समागमेसी दैत्य मारिले कचासी. समिधा घेऊन घरासी दैत्य आपण येथे झाले. शुक्राचार्यासी कन्या पितयासी परमान्या. पितयासी विनवी धन्य कच ऐसा नाही आला. कच आल्यापासून भोजन करी देवयानी. ऐसे एकदा निर्वाणी शुक्राचार्य चिंतावाला. ज्ञानी पाहे मानसी मृत्यू झाला असे तयासी. मंत्र जपुनी संजीवनीसी त्वरित घरी आणिला. आणि होता बहुत दिवस दैत्य करीती अतिदोष.
गेला होता वनास पुन्हा तयासी वधिये.
गेला होता वनास वधिये.
मागुती वाचले म्हणून चूर्ण कृती छेदुनी दाही दिशा टाकून आले घरी पुनरपी.
दाही दिशा टाकुनी
दिवस गेला अस्तमाने पुसतसे देवयानी. कच नाही दिसे अनयनी पित्यासी विनवित. मग कच माझा प्राण सखा न आणि डावी मज तया ते मुखा मुखा म्हणून प्रलाप करीत.
आणि तरी खाईन विष.
कन्यावरी ममत्व बहुत
कन्येवरी ममत्व बहुत तेने शुक्र ज्ञाने पाहत.
छिन्न भिन्न भिन्न केले म्हणत मंत्र संजीवन.
जपला मंत्राचे सामर्थ्य कच आला घरा त्वरित.
मात्र
देवयानी संतोषत पित्याने आणिले. तेथे म्हणे विचार करीती काय केला न मरे म्हणते. गुरुकन्येसी याची प्रीती म्हणून गुरु वांछवितो. आता उपाय करू यासी उदयी येईल एकादशी. माळवणी मिळवू पाण्यासी गुरुमुखी पाजावे. ऐशी मेगोती करोणी आली एकादशी दिनी. कजा ते बाहेर नेऊनी मारते झाले दैत्य शिष्य. प्राशन करीती गुरुसी म्हणून मिळवण्या मदरसी. स्निग्ध मिळवण्या बहुसी शुक्र गुरुसी देते झाले. मागोती कुसे देवयानी पितया ते विनवणी. कचासी आणि म्हणून रुदन करी आकोशी. शुक्र पाहतसे ज्ञानी न दिसे कचसी गृहिणी. खेद करीतसे मनी कन्या लोभे करुणी. विचार करिता सर्वाठाई दिसू लागला आपले देही. संदेह पडला शुक्रासी पाही कैसे करावे म्हणून या. कन्येसी सुमारे शुक्र देखा कच नाही आता एका. माझे उदरी असे एका कैसा वाढू तयासी. यासी काढिता आपणासी मृत्यू होईल परेसी. काय अभिलाष कसे त्यासी म्हणून कैसी कन्येसी पुरुष तसे.
पितया विनवी देवयानी अभिलाष माझोनी.
होता भार्या त्याची होणी दोघे राहू सुखासी. हाची व्हावा माझा पती ऐसे संकल्पिले चित्ते.
न
न उठे जरी पुढती तरी प्राण त्यागीन. संदेह पडला शुक्रासी बोलता झाला कन्येसी. त्याचा उठविला आपणासी मृत्यू होईल अवधारी. कन्या मध्ये पित्यासी सगळा तू वाचविसी. आपला प्राण जाईल म्हणसी हे अक्षर वाटसे. शुक्र म्हणे देवयानी मंत्र असे संजीवनी. मज वाचोनी म्हणाले कोणी माते कोण उठविल. मंत्र सांगू नये कवना षटकर्णी होता जाईल गुणा.
कशाकरिता माझा प्राण जाईल देखा अवधारी. नाही एक एक कन्या देवयानी पित्याची चरण धरुणी विनवी कर जोडून मंत्र आपणासी शिकवावा. कशासी तू संजीव करी तुझ येईल मृत्यू जरी. मी मंत्र जपुणी निर्धारी संजीव करीन तुझ लागी. शुक्र म्हणे कन्येसी मंत्र सांगू नये स्त्रियांसी. दोष असता परेसी वेदशास्त्र संमत असे. स्त्रियांसी मंत्र पती भक्ती जपू नये मंत्रयुक्ती. सांगता दोष आम्हा घडती मंत्र सामर्थ्य जाईल. पितयासी म्हणे देवयानी सुखी असा वस्त्र जपणी. प्राण जाता म्हणून मूर्छागत पडिते. शुक्राची कन्या बळी प्रीती उठवणी दियसी अरिकेती. मंत्र दियसी सांगती संजीवनी अवतारा. आपल्या पोटी कच होता तोही होय एकदा. मंत्र झाला कर्णधार मग जपला काचनिमित्त. शुक्राच्या पोटातून कच निघाला फोडून. मंत्र जपिती देवयानी पितयात उठविले. तीन वेळा मंत्र जपला कचे पाठ केला तत्वता. संतोष करी म्हणे बहुता कार्य साधले म्हणून या. शुक्राचार्य नमोनी कचे विनवी कर जोडणी. मागे दैत्य मारित म्हणून निरोप द्यावा मजलागी. स्वामी विद्या शिकलो तुझे कृपेने पूर्ण झालो.
शुक्राचार्य
देवकार्यात संतोषलो म्हणून चरणी लागला. शुक्राचार्य औषधी निरोप दिला त्या लागून पदर दिली देवयानी पती जावे म्हणून या.
तिथे मारले तीन वेळा विद्या शिकलासी पिताजवळ अवश्य करावे मजलागी.
वाचविले त्यावेळा.
कच म्हणे एक बाळाला गुरुकन्या भगिनी बोलवे. तू वा आम्हा ममा
बोलवे माता होसी निर्धारी. वरी
दोष आपणासी दूषण देवील सर्व भगिनीने तू आमची
देवतील सर्व होसी केशी बरू म्हणे तो. देवयानी कोपुनी शाप दिला ते क्षणी. वृथा विद्या वैल आणि समस्त विसरे तत्काळी. माझ्या अंतःकरणाची आशा वृथा केली निराशा. विद्या नाही तुझं लवलेशा म्हणून शाप दिला. कचन म्हणे ती वाया थापिले आम्हासी.
ऋषीवरील तुझसी ब्रह्मकुळा व्यतिरिक्त तव पिता ब्रह्मज्ञानी जाणे अमृत संजीवन. तुझ शिकविले म्हणून पुढे मंत्र न चाले. ऐसा शाप देऊन एकाच गेला.
संतोष झाला इंद्र कोणी दैत्य जीवन नव्हेची. शुक्राचा संजीवनी मंत्र कामन ये झाला अपात्र.
स्त्रियांचे
सांगावा मंत्र म्हणून श्री गुरु निरूपिते. स्त्रिया लागी परिसेवा याची करणे मंत्र द्यावा. व्रतोपास करावा गुरु पुरुष निरूपाण. सावित्री विनवी श्री गुरुसी वृत्त आचरिले पोहोची. तुझे वाक्य आम्हासी व्रत एखादे निरूपावे. तुझवरी माझा विश्वास तुझ वाचून नेनो आणि अनेकास. व्रत तुझेची आम्हास व्रत तुझी चरण सेवा. भक्ती आहे तुझे चरणी ऐसा निरोप द्यावा म्हणे. म्हणून लागली चरणी कृपा करी म्हणून या. श्री गुरु म्हणती ती ऐसी सांगणे तुझं व्रत ऐसी. ती होय आवेपणासी राज्य पावे तुझपती. दंपती विनवी श्री गुरुसी तुझे वाक्य कारण आम्हासी. ते जैसा तू निरोपतीसी तेने रीती राहतो. जो गुरुवाक्य न करी तो पडे रौरव घोडी. तुझे वाक्य आम्हासी म्हणून चरणी लागली. भक्त श्री गुरुनाथ सांगत झाला अतिप्रीत. सर्वांनी समर्थ व्रत ते सांगत सिद्ध म्हणे नामधारका श्री गुरु म्हणती कौतुका. एकदा ती दंपती का अतिप्रीती करुणिया. श्री गुरु म्हणती दयासी सांगणे व्रत येदासी. ऋषिपुत्री सुतासी व्रत परवे निरूपावे. सुत म्हणे युधिष्ठिरा व्रत सांगणे मनोहरा. स्त्रिया अथवा पुरुषवरा व्रत असे उदारा. नित्यानंद असे शांत निर्विकल्प विख्यात. ऐसा ईश्वर शिका त्वरित सकाळीष्ट पाहिजे. संसार सागरात विषयातून उतरत तेही पूजिता पूर्ण भक्त. त्याचे ईश्वर प्रसन्न होय प्रसन्न होय. विरक्त अथवा संसाररत विषयातुर असत. जे पूजित पूर्ण भक्त त्यासी ईश्वर प्रसन्न होय. तेने पावेचे पहिले तील ऐसे बोलती वेदशास्त्र. स्वर्गा परवर्गा अधिकार त्यासी होय परियसा. विशेष व्रत असे एक सोमवार व्रत नायक. ईश्वरार्चन करावे सकळाभिष्ट पाहिजे. नरभोक्त नर नक्त भोजन उपवासी जितेंद्रिय करा विशेषी. वैदिक तांत्रिक विशेषी विधी पूर्वक सकळिक गृहस्थ अथवा ब्रह्मचारी सुवासिनी कन्याकुमारी भर्तृविन विधवा नारी व्रत करावे अवधार. याचे पूर्वील आख्यान सांगेल एका अतिगहन. एकदा करी पावन सकळांसही उपदेश.
स्कंदपुराणाची
कथा सर्व साध्यांत एका. पूर्वयुगी आर्यावर्तका राजा एक उदारा. चित्रवर्मा नाम त्यासी धर्मात्मा राजा परिसी. धर्म मार्ग आचरे हर्षी अधर्माते शिक्षा करी. अखिल पुण्य दाने केली सकल संपत्ती वाढविली. समस्त पूर्वी जिंकली पराक्रमे करुणिया. सहपत्नी धर्म करती पुत्र कारणे शिवपती. ऐसा किती काळक्रमे ती कन्या झाली तया अति सुंदर सुलक्षण पार्वती रूपा समान. तिज फाके सूर्यकिरण अति लावण्यन वर्णे. वर्तावया जातकासी पुरविले ज्योतिषी. द्विज म्हणाले अपरेसी वर्ताविते चालक. म्हणे कन्या सुलक्षण नामे सीमंतिनी दान. उमे सारखी मांगलेपण किंवा दमयंती स्वरूप होय. भगीरथी तैसी रूपासी लक्ष्मी सारखी गुणराशी. ज्ञानी देवमाता सरसी जनकी जन समान पतिव्रता. सूर्यसारखी होईल कांती चंद्र समान मनशांती. 10 सहस्र वर्षे ख्याती पतीसह राज्य करील. जातक वर्तवले तैसी राव पावला अतिहर्षी. अखिल धन विप्रासी देता झाला उदार. असता राव सभेसी द्विज एक करीसी. बहीण धरिता वाक्यासी बोलतसे अवतार. ऐक राया माझे वचन कन्या लक्षण ती सांगेल. 14व्या वर्षी विधवा पण होईल येसी जाणपा. ऐसे वाक्य परिसोनी राव पडले मूर्छेत येऊनी. चिंता वर्तली बहुवनी विप्रवाक्य परिसता. ऐसे सांगून ब्राह्मण गेला निघून तक्षण. सर्व दुःखाते पाहून तळमळीत तेरवा. ऐसे बालपण धरिता सप्तवर्षे जाती सत्वता.
चिंतित झाली.
चिंतित होती माता पिता ब्रह्मांड वराड केवी करावे. 14व्या वर्षी विधवापण म्हणून बोलिला ब्राह्मण. तेणे व्याकुळ अंतकरण राजा राजपत्नीचे. कन्या खेळे राजांगणी सखयाते घेऊन बोलता ऐकले प्रसन्नी 14व्या वर्षी विधवत्व. ऐसे कोणी वचन कन्या करीतसे चिंतन. वर्तता आले एक दिन तया घरी ब्रह्मस्त्री रेखा. याज्ञवल्क्याची पत्नी मैत्रेयी म्हणून घरी आली देखोनी चरण धरित तेरवा. भावे साष्टांग नमोनी कर संपुट सौमिनी. विनवे कर्माचरणी माते पतिपाळी म्हणतसे. सौभाग्य स्थिर होय जेणे उपाय सांगे मज कारणे. चंचल असे अंतकरणे म्हणून चरणी लागली. कन्या विनवे तैसी ऐसे व्रत सांगा मजसी. आम्हा जननी तुझी होसी व्रत सांगा म्हणतसे. ऐकोणी कन्येच्या वचना बोले मैत्रेयी सांग. शरण जावे उमारमणा अवे पण स्थिर होय. सोमवार परियेसी व्रत आचार्य जनेसी. पूजा करावी शिवासी उपवास करुणी अवतारा. परवेश स्नान होऊनी पीतांबर नेसुनी मन स्थिर करुणी पूजा करावी गौरीहरा. अभिषेके पापक्षय पीठ पूजिता साम्राज्य. गंधाक्षता पुष्पमाल्य सौभाग्य सौख्य पाविजे. सौगंध होय धूपाने कांती पाविजे धूपदाने. भोग नैवेद्यार्पणे तांबूलदादी लक्ष्मी स्थिर. चतुर्विध पुरुषार्थ नमस्कारिता त्वरित. अष्टैश्वर्य दानात ऐश्वर्य जप केल्या. होमे सर्व कोश पूर्ण समृद्धी समृद्धी होत दान करिता ब्राह्मण भोजन सर्व देवता तृप्त होती. ऐसे सोमवार व्रत कन्ये करी वो निश्चित. भय आलिया तुरित परिहरिता महाक्लेश. गौरी हर पूजा करिता समस्त दुरिते जाती सतता. एकोणी सीमंतिनी ते तत्व अंगीकारिले व्रत देखा. सोमवारीचा व्रत आचरिले समितीने त्वरित. पिता देखोनी निश्चित विवाह योग्य म्हणून राजा विचारी ब्राह्मणाशी वराडा करावे कन्येसी. जैसे प्राक्तन असेल तैसी तैसे घडो म्हणसे. विचारोणी मंत्र्यासी पाठविता झाला रथसी. दैवंती निळ मनुषी इंद्रसेनाचा सुकुमारक. चंद्रागद वर बरवा जैसा तेज तैसा तेज चंद्र प्रभा पुरविले प्रभा शोभा कन्या घेतली संतोषी. राजे भूमंडलिक देखा समस्त आले वराडिका वराडा झाले वराड झाले आणि कौतुका महोत्सव काळापरी नाना द्रव्यालंकार वराडिका देई रूपवर अखिल जाणे देकार दीपा लागी देता झाला. पाठवणे केली सगळ्यांचा जमात देविका कौतुका कन्या अनेका म्हणून लाविल राजपुत्रा. राजपुत्र श्वशुरगृही स्त्रिया प्रीती अतिस्नेही काळक्रमिता एके समयी जलक्रीडेसही निघाला. आणि म्हणजे निसी राजपुत्र करीसी सर्व जल समागमेसी गेला तैसी विनोदे. राजपुत्र निके नरित सर्व सर्व निघाले लोक बहुत विनोदे असे पोहत आता जलक्रीडा पोहता राजकुमार देखा बुडाला मध्ये मोदका आघात झाला सकळी का काळा काळा म्हणतो सर्व सैन्य लोक सकळ होते नवे करोड सप्रभ उदकी वाहताती तये वेळ न दिसे कोठे बुडाला. उभय तटी सेनातून धावते गेले राजसना व्यवस्था सांगती संपूर्ण जमाता तुमचा उडाला. कन्या नदीच्या रोहात सांगितले पोहते पोहत नदी झाला त्वरित न दिसे कुमार बुडाला. कोणी राजा पडे मूर्छिला रोहिणी दक्षिणे कन्या एकादशी श्रवणी तुझ पाहे म्हणत प्राणाते. राजा कन्याची संमुखित आपण गेला धावत. राजस्त्रिया शोक करीत कन्या दुःखे अतिभो सीमंतिनी ते करी शोक म्हणे देवा त्रिगुणांतका चरण घेतला देखा मरण कैसे न आले मज मृत्यू 14 वर्षी जाना म्हणून धरले तुमचे चरण वृथा गेले होता चरण सोमवार शिवाचे तव देणे आढळ सकळा मज उपेक्षित जाशुभ निळा अपकीर्ती तुझ केवळा शरणागत राक्षसी स्मरण करी श्रीगुरुसी याज्ञवल्क पत्नीसी सांगितले वर्ता आमासी सौभाग्य स्थिर होण्या तिच्या मागे म्हणून पूजिले शिवभवानी वृथा झाली माझे मनी शीघ्रपणे नेवी शिवासी ऐसे तुके प्राणपदाशी
गेला तर
नाही धरावया गेला जाऊन गंगेत कन्येत अलंकोणी दुःख करी अत्यंत.
सकाळ मंत्री पुरोहित दुकानाने विलापत
पहा म्हणते गंगेत गंगा सकळ पृथ्वी नदीचे कुमार गवणे गती शोक करीत श्रीमंती राजा समुखी येसी राजकुमारचे सेवक करू लागले बहु दुःख संभोग केले पुत्र शोक इंद्रसेना कारणे कोणी इंद्रसेन दुःख करी अति गडाभर बारीस जाऊन आला आला तया मृत्यूस्थळा दोघे राव म्हणत शोक करते दारुणा हा हा कुमार म्हणून उशिर फुटतात हा हा पुत्र ताता म्हणत राजा गडबडा असे बोलत मंत्री राजकुळ समस्त लोक दुःख करीते कोठे गेला राजसुद्धा म्हणून सीमंतिनी रडत खिन्न झाले समस्त माता पिता सुराजी कोणे स्थानी पती गेले म्हणून सीमंतिनी लोळे ललाट हस्ते फुटले पारणाई शोकात सीमंतिनी म्हणे त्याची प्राणत्याजन पतीला सरसे वाचून संसाराची देव कोण भागले तुमचे सकळ तुझ्यासी करावे की सहगमनासी विप्र सांगती राजासी प्रेता वेगळे करू नये प्रेत शोधावे नदीत ग्रहण करावे कन्येसी नदीचे बुडाला गंगेत केवी सहगमन होईल आता इसी ऐसे करणे प्रेत सापडे तत्वरी राखणे कोणी तुझ्या वचने राजा करणे विनवितसे ऐसे व्याकुळ दुःखे करीत मंत्री पुरोहित म्हणते जे असेल होणार कधी ब्रह्मादिका चुकेना होणार आली देव करणे काय करायला दुःख करणे ऐसे मंत्री समकोणी रायाचे चला म्हणती निघाले राजे अभयंती मंदिरा वावले दुःख करे तक्षण अतिदुःखिता न विसरे करी पुत्रशोका राज्य व्यापार सोडणे दुःख करी पुत्र पोत्रजी राज्य घेऊन कपडे केलेले त्यांचे सहभार्या रायासी ठेविले झाले कारागृहाची पुत्र शोके बहु तयासी राज्य भोग चालणे चित्रवर्मा राव देखा कन्या ठेवले म्हणून का राण त्याचे उपाय देखा लोक दिले म्हणणे राव माने त्यासी पुत्र नाही आमच्या वंशी कन्या एक तू आम्हासी पुत्रापरी राहतावे लोक नेतील आम्हासी म्हणजे द्वारे परिसी वर्ष एक क्रमे पुढे आचार करी बाबळे करियो बाळे तिथे पूजे निरंतर त्याच्यापासून जनित ब्रह्मा सृष्टी असुजित अनुपमा तो सदाशिव आम्हा निज दैवत संसार तयाच्या सदगुणांची विष्णू उपजला परिसी प्रतिपाळक दोघांची तो सदाशिव आराधितो ज्याच्या तामस होणे एकादश रुद्रगण उपजले असते या कारणे प्रलय करता या नाव दाता विदाता आपण उत्पत्ती स्थित लय आकारक तेजासी तेज असे जाण तैसा ईश्वर पूजित असे. ईश्वर पृथ्वी आप तेजासी जो पूर्ण वायू आकाशी तैसा पूजित असे शिवासी म्हणे राजकुमार देखा सर्वभूती असे संपूर्ण चिन्मय आपण निरंजन जो रूपे असे अचिंतन तो ईश्वर पूजित असे. ज्याची कथा वेदता आले तक्षक देश त्याची कुंडले त्रिनेत्रे असे चंद्रमुळे ते तैसा शंकर पूजित असे. ऐसे कोणी वचन तक्षक संतोषल अतिगुण राजकुमार आलिंगन कुशल कुशल म्हणत असे. तक्षक बोले ते वेळी तुझं देईन राजन करी तुला रावे पाताळी आनंद भाग्य होते माझ्या लोकी जे जे रत्न ते ते देईन तुझं कारण पाहुणे समाधान सुखे दे ते राहावे पाताळ लोका विरचना पाहावे तुवा अनुपमा कल्पवृक्ष वनमा आहेत माझ्या नगरात अमृत नदीचे ती स्वप्ने कोणी ते भरले असे ते जैसे पाणी तरी बाई पोखरणी अमृताच्या माझ्या घरात नाही मरण तव येथे रोग पीडादी समजते नेने कोणी स्वप्नावस्थे ऐसे नगर माझे घरात सुखे राहावा येथे येथे स्वस्त तक्षक कुमार सांगत राजपुत्र असे विनवित ऋणावसने अवतारा राजपुत्र विनवित तक्षकाचे मी एकराशी पित्याची कशी भार्या चतुर्दश वर्षी शिवपूजने रत सदा नूतन झाले माझे अनुग्रहण कुंतले तेथे अंतकरण पाहिन माता पिता चरण तेने सर्वस्व पावलं आपण बुडालो करीत पिता माता दुःख करीत पती सेवा पिता केले सत्य हत्या पडे मस्तकी देखील तव चरणे आपण तेथे झालो धन्य धन्य दक्षिणा आपण माझा प्राण दक्षिणा करा माता पिता तक्षक झाला संतोषित नाना रत्ने त्यासी देत अमृत वाजिले बहुत आणि कधी दिले ते स्त्रीची कल्पवृक्ष फले देती अपूर्व वस्त्रे आभरणे त्यासी जे
ज्या अमूल्य वस्तू असतो देता झाला इतके देवने त्यासी तक्षक बोले तैसी कार्यसिद्धी
पावले आणि संदेश वस्त्रे वाहने मागोती तुरंग
दिले मनगती सवे घेत कुमारासी दिले इतके दिले आनंदेसी निरोप दिला परिसी बाळ तुरंग मनोहर.
नमुने
तक्षक जे स्थानी बुडाला होता तेथे पावला अवचित्ता निघाला बाहेर वारू सहिता नदी टकाय तिकी उभे तसे. सोमवार त्या दिवशी सीमंतिनी आले स्नानासी नदीतील उभे सीमंतिनी म्हणे सखी
रूप धरिले असे नरू दिसत असे नरू तुरंग लागला झाला असे कैसे
दश सुवास येतसे अमित.
पूर्वी देखील असे रूपवंत भासे तैसी पहिला. स्थिर वैभिता त्याची पाहती रूपता स्वरूपता. आपुला पती सादृश्य म्हणता रूप आठवी ते वेळी. राजपुत्र पाहे तेसी म्हणे स्वरूपे माझी स्त्री ऐसी. शरीर न दिसे कंठासी हार नसे मुक्तफळा. अलोकित असे अंग गुण न दिसे अळती करी कंपन. चित्ती व्याकुळ रूपहीन सदृश दिसे प्राणेश्वरी. म्हणे वैचारी आकुला रूप तिचे आठविता. तुरंगावरून उतरता नदीतीरी बैसला असे. बोलावणी तियेसी पुसतसे अति प्रेमेसी. तुझा जन्म कवने वंशी पुढचा तुझा कोण असे सांगे. का कोमाईलीस बाळपणी दिससी शोके ज्ञान.
सांगावे मज विस्तारून अति स्नेह पुसतसे. ऐकून ऐशिया बोला बोला विस्मित झाले सर्व सखियांचे म्हणे म्हणे
बालिका वृत्तांत सांगा समस्त. सखिया सांगते तयासी हे समतने नाम परेसी. चंद्रांगदाची पामयसी चित्रवर्णाची हे कन्या. तिचा पती अतिसुंदर चंद्रांगद नामे थोर. क्रीडा करिता पार येथे बुडाला नेत. तेने शोक करिता इसी देवाले परेसी. दुःख करिते दिनवर्षी लावणीचे हेपले. सोमवार व्रत करीत उपवास भजते करत. आज स्नानानिमित्त आले असे नदीसी. इच्छा शोषराची स्थिती देखा कुठे शोक विकळ येला. राज्य घेतले जाय तिका कारागृही घातले. या कारणे समेतने नित्यपूजे सुरपाणी सोमवार पोषणी महर्ती करीती करिता. इति एक सख्या सांगते मग बोला आपण स्मृती श्रीमती किमर्थ पुसता आम्हा आपण कोण कर्दमरूपी गंधर्व किंवा तुम्ही देव किन्नर अथवा सिद्ध गंधर्व नररूप दिसता मानव आमुचे पुसता कवना कार्य स्नेहभावे करुणी पुसता तुम्ही अधिगणी. पूर्वी देखील होते नाही नकळे कोण म्हणते आपला भाव माझा माझ्या मणी स्वजन जसे दिसता नाही नाम सांगा म्हणून आठवी रूप पतीचे. आठवणी पतीचे रूप करू लागले अति प्रलाप. धरणी पडली रुदित बाष्प महादुःख करतसे. तिचे दुःख देखून नाही कुमारा विलोकी तटस्थानी तटस्थपणे मुहूर्त एक सवरणी आपण दुःख करीत असे. दुःख करणे देखा प्रक्षाळिले आपुल्या मुखा उगी राहे म्हणे ऐका हसे नाद सिद्धपणे. श्रीमतीने करीला शोक अपार जवळ आला राजकुमारा हाती धरले सत्वर समुखी तसे प्रेमभाई एकादी सांगितले येसी म्हणे तुझ्या भ्रातरेसी देखील आम्ही सृष्टीची सुखी आता असावे. तो कृतपुण्य करुणी पती शीघ्र पासी नाही चिंता करू नको म्हणून तृतीय दिनी भेटले. तो पती माझा सखा प्राण तोची एका संदेह न करी हो बालिका आन शिवचरणासी. ऐसे एकांती दाखवून सांगून प्रकटन करी म्हणून दुःख पाठविले एकूण सीमंतिनी बालिकेसी. सुकल्या धारा लोचनी प्रेमे प्रेमे रडे खुंदणी. विचार करी सीमंतिनी हाची होय मम पती. पती सारखे मुख कमळ नयन सुंदर अति कोमळ ध्वनी बोलता त्याच्याशी मुंजळ अति गंभीर बोलसे. मृदुवाणी पती सरसी तैसाची बोले तो वर्षी ललिता माझ्या करासी अति मृदू लागले. माझे पतीचे लक्षण मी जाणे सर्व गुण हाची होय माझा प्राण समस्त सृष्टीची शून्य असू दे. यास देखून नाही धारा सुटल्या प्रेमजीवनी.
मला विचार
मागोती अनुमान करीत देवहीन असे आपण कैसा पती येईल म्हणून बुडाला नंतर जाऊन मागोती कैसी राहते म्हणे. मेला पती मागोती येता येशी नाही देखील स्वप्न देखील की भ्राता काय करते माझे रडसी.
सदोदित कंठेसी नेत्री सुटल्या अश्रुधरा. पुत्रासी म्हणे इंद्रसेना आलासी बाळा माझा प्राण. श्रमला होतो जमीन म्हणून सांगे दुःख आपले.
माते तिथे आलिंगन दुःख करीती अति गहन नवीन ते संभोगित मज निमित्त कष्ट.
पुत्र नवे तुमचा शत्रू धावणे आपले सुखार्थ. तुम्हा दुखविले खूप बहुत नेलीच दुःख नेलीच सुख तुम्हाला आपण जाऊन पाताळी पाताळी राहिलो सुखे शेषजवळे. तुम्ही कष्टलित बहुत काळी मजनिमित्त अहोरात्र. कष्टासरी अंतकरण माझे असे की सत्य जाण. माता जेव्हा जैसे मैन पुत्रानिमित्त कष्ट बहुत. माता पित्याचे दुःख जो नेने तोची शतमूर्ख. तीर्ण व्हावया अशक्य स्तन पान एक घडिते. माते विना देव देखा पुत्रासी नाही विषय. कवण तीर्ण नव्हे एका माता केवळ मृणाने दुःख देत जननीसी तो जाय यमपुरासे. पुत्र नव्हे त्याचे वशी सप्तजन्मी दरिद्रे. ऐसे मातेसी विनविनी भेटी दिसे तो बाहुविनी. इष्ट सोयरे अखिल जनी प्रधाना समेत नागरिका. इतके अवसरी प्रवेश केला नगरा भीतरी. समारंभ केला अति थोरी पावले तुझे मंदिरा. तक्षकाचे पुत्रासी गोरविले सन्मानासी वस्त्रे भूषण इंद्रसेनेसी.
इंद्रसेना अति प्रीती चित्रांगद सांगे पिती यासी तश उपकार विस्तारिसी दक्षिण या प्राणांसी द्रव्य तिथले अपार सुंदर वस्त्रे आभरणे.
आभरणे दिली होती तक्षकाने. पिता देखोनी संतोषणे म्हणे धन्य तक्षका.
निरोप तिथला नागपुरासी बोलावले त्याचे दूत पाठवले वेगेसी चित्रवर्माचे निगरात. राव म्हणे म्हणे त्यावेळी सुनंद जने
तिचे धर्मे वाचला बळी पुत्र माझा उदारा. तिने आराधिला शंकर तेने कंकणे चुडे शिर. तिने वाचला माझा कुमार सौभाग्यवती सून माझी. म्हणून घेऊन या वर्तमान.
म्हणून पाठवले वेगेसी चित्रवर्मा
इंद्रसेन निघाले सत्वरी. चित्रवर्माची एक नगरी व्यवस्था दाखवली कुशली.
चित्रांगदाचे शुभ राजा कथा झाला महासुख सगळा दाने तिथले.
संतोष राजा लेखा करिता झाला महासुखा. दाने तिथले अपार एका रत्ने भूषणे हेरासी. इंद्रसेन राजा सत्वर पुनरपी कराव्या वराड थोर. चंद्रांगद परिवार सेना घेऊन निघाला. महोत्सव झाला थोर वराड केले धुरंधर. चंद्रांगद प्रीती कर श्रीमंतिनीसी भेटला. पाताळीची अमोल वस्तू प्राणेश्वराची अर्पित. पाजिता झाला अमृत महानंद प्रवर्तला. कल्पवृक्ष फळ देखा देऊन तो सुवीर नायका. अमूल्य वस्त्राभरणी देखा दश दर्शने तेज फाके. ऐसा सह केला आपुले पुरेसी निघाला. श्रीमंतिनीचे वैभवाला तोडा नसे त्रिभुवनी. मग जावणी नगरासी राज्य स्थापिला पुत्रासी. 10 सहस्र पूर्ण वर्षी राज्य केले चंद्रांगणे. श्रीमंतिनी करी वस्त्रासी व्रतासी उपवास सोमवारासी पूजले गौरी हरासी म्हणून पावले इष्टार्थ. ऐसे विचित्र असे व्रत म्हणून सांगे श्रीगुणात. एक वर्षाने म्हणत अतिप्रीती ठेवले. ऐसे करो आता व्रत चुडे कंगणे खंडित. कन्या पुत्र होती बहुत अमुचे वाक्य अवधारी. दंपती विनवे श्री गुरुसी तुमची चरण सेवा आम्हासी पुरविता मनोरथासी आम्हा व्रत कायसे.
आमचा प्राण तो प्राण तुझा वाचने नेणो आणि स्मरण मात्रे असे निक म्हणून क्षणी लागले. श्री गुरु म्हणते त्याचे निरूपण
करायचे व्रत आचरा सोमवारासी तुळशी सेवा आम्ही पावे. निरोप घेऊन श्रीगुरुता नेमधरीला सोमवाराचा भेटे लागे तयाच्या माता पिता पावले. ऐकून कन्या पुत्र वार्ता संतोषली त्याची माता अपरिमिता समाराधना प्रमाणाची पूजा करते श्री गुरुची
आनंदमती मानसी समारंभ दिवस विशेष बोधे.
भक्तीने ऐशा परिभजनी श्री गुरुचा निरूप देवणी गेली मामा ग्रामापर्जनी ख्याती झाली चौराष्ट्री. पुढे त्या दंपतीची पाच पुत्र 27 झाले आशीर्वादाची श्री गुरुरायाचा. प्रतिवर्षी दर्शनाची दंपती येते भक्तीची. ऐसे शिष्य परियसी श्री गुरुची माता. ऐसे श्री गुरुचरित्र सिद्ध स्वामी पवित्र नामधारक कपटी प्रीती ऐतरसे अवतारा गंगाधराचा कुंवर सरस्वती विनवी कुकुर किंकर स्वामी माझा परंपार श्री सरस्वती. ऐसी वरदमूर्ती देखा सकळ जन तुम्ही एका प्रसन्न होईल तत्काळी काय न धरावा संदे मानसी साखर स्वादू म्हणावायसी उपमा द्यावी कायसी मनगटीचे कंकणासी आरसा कायसा पाहिजे प्रत्यक्ष पाद दर्शनासी प्रमाणकासे प्रेसी ख्याती असे घुमडासी कीर्ती श्री गुरुरायाची श्री गुरु एका हो जन समस्त सांगतो मी उत्तम एक सेवा करिता श्री गुरुनाथ त्वरित होय कामना.
अमृताच्या वाटी घातली असे गोमटी पान.
घातले असे गोमटी पान करा हो तुम्ही गोटी शनिवारी सगळे श्री गुरुचरित्र कामधेनू ऐकता होय पतित पावन नाम त्याचे कामधेनू तो पचिंतिले पुरवित. इति श्री गुरुचरित्रामृत
समंतनी आख्यान विख्यात 25
35 अध्याय कथा.
कथा सांगितले. इति श्री गुरुचरित्रामध्ये सीमंतिनी ख्यान कथन नाम पंचदशाध्याय.
दत्तात्रयार्पणमस्तु. श्री गुरुदेव.